महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री सन्माननीय Ajit Pawar साहेब, सन्माननीय नामदार दत्तात्रय भरणे, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन गावडे भाऊ, कारखान्याचे चेअरमन, संचालक, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझ्या सभासद बंधूंनो बंधूंनो आज आपण एक सर्वपक्षीय मेळावा बोलावला होता. गेले दोन तीन दिवस आपण सगळ्यांशी संपर्क करत होतो. या सगळ्यांच्या मागची पार्श्वभूमी आपल्याला मी थोडक्यात सांगतो. माझ्यानंतर आदरणीय मामा, आदरणीय दादा बोलणार आहेत. म्हणून आपल्या कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीला पाच वर्ष लागली म्हणजे मुद्दत संपल्यानंतर. आपल्याला माहिती आहे, सहकार कायदा आणि कारखान्याचे पोट नियम या अनुसरून यादी होत नव्हती, म्हणून वेळोवेळी हायकोर्टात प्रकरण झाली, तीन वेळा याचिका झाल्या आणि नंतर निकाल लागलेले आहे. हे सर्व करण्यामागे कारखान्याचं हित, संस्थेचं हित हेच आपल्या सर्वांच्या मनामध्ये होतं. आपल्या सर्वांना माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरेचा, दुसरा कोपरगाव आणि पश्चिम महाराष्ट्रातला पहिला आणि महाराष्ट्रातला तिसरा कारखाना म्हणजे आपला हा छत्रपती सहकारी साखर कारखाना. आपल्या वाडवडिलांनी हा कारखाना तयार केला, ज्या कारखान्याने पाया खणल्यापासून आठव्या महिन्यात साखर बाहेर काढली, जे रेकॉर्ड आजपर्यंत कुठल्या खाजगी कारखान्याचं तोडलं नाही असा कारखाना आपल्या वाडवडिलांनी चालू केलं. ते रोपटं आपलं चांगलं चालावं त्यासाठी आपण सर्व प्रयत्न करतो आहोत. बंधूंना, थकबाकीदार सभासद असेल किंवा ऊस नाही घालणारा थकबाकीदार सभासद आपल्या नव्या पिढीला माहीत नसेल, परंतु आपल्या कारखान्यामध्ये जे पहिलं बोर्ड होतं नॉमिनेटेड बोर्ड, त्यानंतर पहिले इलेक्शन झालं त्यावेळी त्या नॉमिनेटेड बोर्डमधल्या एका व्यक्तीचा फॉर्म डिस्क्वालिफाय झाला, आपल्याला माहीत नसेल कुणाला, कितीने डिस्क्वालिफाय झाला असेल. त्रेसष्ट साली इलेक्शन लागल्यानंतर एक सन्माननीय सदस्य त्यांचा थकबाकी फॉर्म डिस्क्वालिफाय झाला. त्रेसष्ट साली काळाच्या मानाने थकबाकी होती सव्वा रुपया. हा आहे छत्रपतीचा इतिहास आहे. हे सर्व आपण एकच आपण भूमिका होती की कारखाना शेवटी सहकारी चळवळीचा आत्मा कुठल्याही सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कायद्यानुसार आणि शुद्ध निर्दोष मतदार आहेत ह्या तर आत्मा असतो, त्या दृष्टीने सर्व प्रयत्न केले गेले. कारखान्याची निवडणूक जाहीर झाली, आपण आज हा मेळावा बोलावला. सर्वत्र या बाबतीत अनेक प्रवाह मतं वेगवेगळी मतं होती. आपण सगळ्यांना वेळोवेळी फोनवर भेटून सांगितलं, परंतु काल हे सर्व होत असताना मला आदरणीय दादांनी संध्याकाळी बोलवलं.
त्यांनी सांगितलं, आज दादा त्यांचे वडील असतील, त्यांचे आजोबा असतील, आपल्या सर्व वडील झाले, सगळ्यांनी मिळून हा कारखाना केलेला आहे. दादांना सांगितलं की आज आपण म्हणले आज एक मेळावा घेतलेला आहे, म्हणलं घेतला आहे, सर्वपक्षीय मेळावा आहे. तर दादांनी स्वतःहून मनाचं मोठं करून सांगितलं उद्या मेळावा घेतला आपण, मी सभासद आहे, या मेळाव्याला मी स्वतः येऊन सांगतो काय सांगायचं ते. आणि दादांनी या ठिकाणी याची तयारी दर्शवली, त्याबद्दल दादांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. त्या कारखान्याचा इतिहास, आजची सभा ऐतिहासिक आहे. ज्या कारखान्यामध्ये चांगला बोनस, चांगला भाव हे इतिहास केले गेले, ज्या कारखान्यामध्ये सहकारामध्ये इतिहास केला गेला, त्या कारखान्यामध्ये आजची सभा आदरणीय दादा आणि मामांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक होईल असे मला म्हणलं तर बाबा ठरणार नाही. फार मोठं काम आज ठिकाणी या ठिकाणी होते. शेवटी बंधून निवडणूक म्हणजे काय, हे काय आपसात भांडण नसतं, हे काय बांधाचं भांडण नाही. संस्था चांगली चालावी, संस्थेच्या सभासद दोन पैसे चांगले मिळावे, कामगाराला उत्तम उत्तम बोनस मिळावा, ही ज्या मागची भूमिका आहे. आपण सर्वजण मला ओळखताय. मला आनंद आहे आज रामनवमी दिवशी एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतो, एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल. आणि गमती म्हणायचं झालं तर गेले बावीस वर्ष वनवास सोसला तर बहुतेक आज रामाच्या रूपाने आज माझा वनवास सोसायला दिसतोय, त्याला तुमचे आशीर्वाद पाहिजे. आधी मी बोलत नाही, वेळोवेळी बोलीनच, परंतु दादाने असतील, मामाने असतील, त्यांनी सर्व काय बाजूला ठेवलं. सर्व आमचे मतभेद असेल काय असतील ते जे घडलं ते आपण गंगेला सोडून जाऊ, यात कुणी काय शंका बाळगू नये. कुणी म्हणाल हे सर्व केलं होतं ते पूर्वनियोजित आहे. बंधूंनो, आयुष्यात कधी खोटं बोललं नाही तुम्ही मला ओळखता. आयुष्यात खोटं न बोलण्याची मी राजकीय किंमत मोजलेली आहे, खोटं बोलत नाही. काल संध्याकाळी डेव्हलपमेंट झाली, दादांनी तयारी दाखवली आणि मग हा आपण या ठिकाणी या मेळावा सगळ्यांना व्हॉट्सअपवर रात्री एक वाजता काही ती मेसेज पाठवली. एक चांगली सुरुवात ती छत्रपती करायची. काय घडलं मागचं काय असेल ते सगळंच आपण सोडून देऊ, सगळ्यांनी एकत्र येऊ. नुसतं इथं कोण चेअरमन झालं आणि एकवीस संचालक झालं म्हणजे नीट होणार असं नाही. इथल्या प्रत्येक सभासदांनी, प्रत्येक शेतकऱ्याने, प्रत्येक कामगारांनी निर्धार केला पाहिजे की हा छत्रपती आपल्याला यातून बाहेर काढायचा आहे. ते काढत असताना तुमच्या सगळ्यांच्या हाताची, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, सदेची गरज आहे. तुम्ही सर्वजण ती करत राहा. दादा बोलतीलच, परंतु तुम्हा सर्वांना आदरणीय दादा आणि आदरणीय मामांच्या उपस्थित शब्द देतो. वयाचं अडुसष्ट वर्ष चालले, कारखान्याची जेवढी वय तेवढंच माझं वय, परंतु बाबांनो आता आज छत्रपती बाहेर काढल्याशिवाय मी शेवटचा श्वास घेणार नाही असं तुम्हाला शेवटपर्यंत मी शब्द देतो. फक्त तुमची साथ पाहिजे. दादा आहेत, मामा आहेत, अतिशय धडाने निर्णय घेणार तुम्ही मंडळी. इथं कुठं राजकीय माझा फायदा होतो मी बोलतो असं नाही. शेवटी राजकारणात असेल, समाजकारणात असेल, कुठं तरी चांगलं होण्यासाठी, सभासद संस्थेहित होण्यासाठी दोन पावलं मागून करायला लागतात.
हे शेवटी हे हा जो रथ आहे हा जगन्नाथाचा रथ आहे, त्याला सगळ्यांचं आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागलं पाहिजे अशी आपण विनंती करतो. कुणी कुठली शंका कुठली कटुता मनात बाळगू नका. हे सगळ्यांना सर्वांना बरोबर घेऊनच आपल्या पुढे जायचं आहे. सर्व घटकांना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला चालायचं आहे. सर्वांनी आता ठरवा. असं सांगितलं विनंती की बाबांना आता हे आपलं कार्यक्षेत्र सोडून कोणी बाहेर ऊस देऊ नका रे बाबांनो. निश्चितपणे पहिले दिवस आपण आलो. हा छत्रपती मला आठवतोय, पूर्वी आदरणीय साहेब असतील, दादा असतील, छत्रपती सुभाष माळेगावला हेलिकॉप्टर न्यायचे, मोळी टाकून आपण भाव जाहीर करायचो. ते दिवस परत आणायचे. छत्रपतीचा भाव जाहीर झाल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये भाव जाहीर होत नव्हता. हा इतिहास आहे छत्रपतीचा, तो आपल्याला करायचा आहे आणि तो करण्यासाठी सर्वजण कटिबद्ध व्हा. फक्त थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या, हे निश्चितपणे यातून बाहेर पडू. या छत्रपतीवर अनेक संकट आली, पण छत्रपती कधी डगमगणार नाही. हा इतिहास या कार ह्या कारखान्याचा, तो तुम्ही सर्वांनी साथ द्या, आशीर्वाद द्या. अधिक काय बोलत नाही. आजची सभा खरोखर ऐतिहासिक आहे. आज दादा मामा ह्या सभेला बोलत असताना माझ्या मनामध्ये संमिश्र भावना आहेत, खूप मोठ्या भावना आहेत. बावीस वर्ष इथून पण बा इथून बाजूला गेलो, छत्रपतीतून मी बाजूला गेलो बंधूंना, पण मला जाहीर सांगितलं पाहिजे, छत्रपतींमधून मी जरी बाजूला गेलो तर छत्रपती इथनं माझ्यातून बाजूला गेला नाही, ह्या ही त्यामुळेच मी इतकं चिकटून राहिलो कारखान्याला. इथं कुठं काही नव्हतं. मला वडिलांनी जाताना सांगितलेलं आहे, या छत्रपतीने आपल्याला प्रतिष्ठा दिली, या छत्रपतीसाठी प्रतिष्ठा प्रतिष्ठा गेली तर हरकत नाही, परंतु छत्रपतीसाठी कधी माघारी सोडू नको, माझ्या वडिलांनी मला सांगितलं. आणि त्यासाठी झटतोय हा कारखाना नावारूपाने आणायचा आहे. आता इथं कुठं मग चेअरमन व्हायचं हे व्हायचं म्हणून काय नाही. आता उद्या काय झालं तरी माझी चेअरमन, काय झालं तरी माझी चेअरमन आहे, तिथे आहेच उपाधी आपल्याला. फक्त हे नीट करायचं आहे. सर्वांना हात जोडून विनंती की सर्वजण साथ द्या. अधिक न बोलता पुन्हा एकदा अतिशय कमी कालावधीत आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित दाखवली, सर्व पत्रकार बंधू आले, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आला आणि विशेषतः दादा मामा आले. आमची आणि दादांची दोस्ती सगळ्यांनाच माहिती, दोघं सावाने आम्ही सारखेच आहे. मी जरा थोडा एक दोन टक्क्यांनी जास्तच कडक आहे, हरकत नाही. परंतु दादा आज इलेक्शन करत असताना दादांच्या विरोधात राजकीय युद्ध होणार होतं, पण दादा एक जाहीर कबूल दिली पाहिजे की तुम्ही नावाप्रमाणे ह्या युद्धासह तुम्ही आजी म्हणजे अजिंक्यच राहिला हे मान्यच केलं गेलं पाहिजे. तुम्ही मनात फार मोठा पण दाखवलाय. उद्याचं महाराष्ट्राचे भावी नेतृत्व आहे. आज मी दादाशी काल बरेच वेळा बोललो, तुझी आमची जुनी खूप दृष्टी असायची, फार चांगलं असायचं. जे घडलं त्या त्यांचाही दोष नव्हता, माझाही दोष नव्हता. जो दोष होतो त्या त्यावेळच्या परिस्थितीचा असा आपण समजू, एक चांगलं करू आपण ह्याच्यातनं असा आपल्याला शब्द देतो. आपण माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.